Nalasopara नगर परिषदचे माजी नगरसेवक श्याम पेंढारी बुधवारी सकाळी मुंबई अहमदाबाद महामार्गावर अपघाती निधन झालं आहे. बहुजन विकास आघाडी सक्रिय असलेल्या श्याम पेंढारी यांच्या पत्नी जया पेंढारी हे देखील वसई विरार महानगरपालिकेमध्ये नगरसेवक आहे. बुधवारी सा बुधवारी पहाटे साडेचारच्या सुमारास श्याम पेंढारी यांची ब्रिझा गाडी घेऊन मुंबईच्या मुंबईवरून नालासोपाराच्या दिशेने येत होते. सध्या महामार्गावर कॉन कॉन्क्रिटी काम सुरू असल्याने वाहतूक कोंडी असल्याने असल्यामुळे श्याम पेंढारी यांनी विरुद्ध दिशेत गाडी टाकली होती. महामार्गावर मालजीपाडा येथील लोढाधाम येथे शेजारी आयसर ट्रक हे मुंबईच्या दिशेने येत होता. त्याचवेळी या आयसर ट्रकनी श्याम पेंढारी यांच्या गाडीला समोरून धडक दिली. दोन्ही गाडीच्या धडक झाल्या अपघातामुळे मोठा अपघात घडला. श्याम पेंढारी तसेच अन्य व्यक्ती त्याच्या गाडीत गाडीत होते. उपचारादरम्यान मीरा रोड येथील भक्तिधाम रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत्यू घोषित केला. नायगाव पोलिसांनी अपघातात आयसर ट्रक चालकाला ताब्यात घेतला आहे.